गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
अटक करा, अटक करा, अटक करा. बडी बडी बाता, अरे बडी बडी बाता, बडी.
गली गली में शोर है, सुनीलमहाजन चोर है.
अरे मेरूचे प्रसिद्ध बोर, अरे मेरूचे प्रसिद्ध बोर.
गली गली में शोर है, अरे गली गली में शोर है,
आंदोलन करतात तुम्ही, काय नेमकं आंदोलन?
मागील आठवड्यामध्ये पोलीस यंत्रणा आणि माध्यमांच्या जागरूकतेमुळे एक फार मोठी घटना Jalgaon महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये घडली. ही घटना अत्यंत अकल्पनीय आहे. या घटनेच्या आधारे ज्या पद्धतीने माध्यमांमधून माहिती येते त्या माध्यमांच्या माहितीच्या आधारे महानगरपालिकेच्या गिरणा पंपिंग, दापोरा पंपिंग आणि जलशुद्धीकरण केंद्राच्या अशा एकंदरीत तत्सम मालमत्तांचं जवळपास कोट्यावधी रुपयांची मालमत्ता ही चोरीला गेल्याचं आढळलं आहे. मी सर्वप्रथम माध्यमांचं आणि पोलीस यंत्रणेचं अभिनंदन करतो की त्यांनी या भंगार चोरीला सगळ्या जळगावकरांच्या समोर आणलेलं आहे. Jalgaon महानगरपालिकेच्या आणि पर्यायानं 6 लाख जळगावकरांच्या मालकीचं कबाडाच्या आड लपून जे गबाड लबाडांनी कमवलं आहे त्याला माध्यमांनी आणि पोलीस प्रशासनाने जनतेच्या समोर आणलेलं आहे. एकंदरीत लोकप्रतिनिधी हे जनतेच्या हिताचे रक्षण करते असतात, परंतु ज्यावेळी तेच लोकप्रतिनिधी जेव्हा जनतेच्या हिताचे भक्षण करते होतात त्याचं अतिशय मूर्तिमंत उदाहरण हे आहे. ही जर घटना सगळ्यांनी ऐकली तर सर्व 6 लाख जळगावकर अत्यंत धक्कादायक माहितीने अत्यंत सुन्न झालेले आहेत. हा जो प्रकार आहे, ही जी घटना आहे ही धक्कादायक आहे, निंदनीय आहे, निषेधार्ह आहे, तितकीच लज्जास्पद आहे आणि लाजीरवाणी आहे.
उपमहापौरांचे माजी महापौर तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेच्या Jalgaon महानगरच्या उमेदवार यांचे पती व Jalgaon शहराचे माजी उपमहापौर, Jalgaon शहराचे माजी विरोधी पक्षनेते सुनील सुपडू महाजन हे या कोट्यावधी रुपयांच्या भंगार चोरीचे सूत्रधार असल्याची माहिती माध्यमांमधून आलेली आहे आणि पोलीस यंत्रणेने ती उघड केलेली आहे. आमची अशी मागणी आहे की या भंगार चोरांमुळे आणि विशेष करून माजी विरोधी पक्ष नेत्यासारख्या लोकप्रतिनिधीने जे हे काम केलेलं आहे हे 6 लाख जळगावकरांची मान खाली घालणारं आहे. जळगावच्या इतिहासातील संपूर्ण लोकप्रतिनिधींच्या कारकिर्दीवर कलंक लावणारी ही घटना आहे आणि म्हणून आमची पोलीस प्रशासनाकडे ही मागणी आहे, जर सूत्रधार माजी उपमहापौर सुनीलमहाजन हे असतील तर ते फरार आहेत, त्यांना तातडीने पोलीस यंत्रणेने अटक केली पाहिजे. महानगरपालिका प्रशासनाकडे देखील आमची मागणी आहे की हा जो भ्रष्टाचार किंवा ही जी चोरी उघड झालेली आहे कोट्यवधी रुपयांची, ही चोरी हिमनगाचा दृश्य भाग आहे असं आम्हाला वाटतं. म्हणजे याच्या कैक पटीनं जास्त मोठी चोरी आणि कैक पटीने जास्त मोठा अपहार आणि भ्रष्टाचार महानगरपालिकेच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या मालमत्तेचा झाला असण्याची दाट शक्यता आहे. आणि ही संपूर्ण चोरी जी आहे, किती रुपयांची मालमत्ता चोरी झालेली आहे, किती रुपयांचा अपहार झालेला आहे आणि जळगावकरांचा किती कोटी रुपयांचा तोटा किंवा चोरी झालेली आहे हे महानगरपालिका प्रशासनाने समोर येऊन जळगावच्या जनतेसमोर मांडलं पाहिजे. पोलीस यंत्रणा आणि मनपा प्रशासनाने कुठंही कोणत्याही प्रलोभनाला बळी न करता या भंगारचोर प्रवृत्तीला समोर आणलं पाहिजे. Jalgaon महानगरच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे नेते आदरणीय राजू मामा भोडे यांच्या मार्गदर्शनात आणि आमच्या नेत्या जिल्हाध्यक्ष आदरणीय उज्ज्वलाताई भेंडाळे यांच्या मार्गदर्शनात सर्व प्रमुख पदाधिकारी आणि माजी नगरसेवक बंधू भगिनींच्या नेतृत्वामध्ये आम्ही या भंगारचोर प्रवृत्तीचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि माननीय पोलीस अधीक्षकांना अशी विनंती वजा आवाहन करतो की या भंगारचोरांना तातडीने अटक केली पाहिजे, याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि सर्व दोषी समोर आले पाहिजेत. जळगावकर जनतेचे 6 लाख जळगावकर जनतेचे जे कोणी दोषी आहेत ते दोषी जळगावकर जनतेच्या समोर आले पाहिजे अशी आमची मागणी आहे.
या ठिकाणी ज्यांच्यावर विरोधी पक्ष नेत्याची जबाबदारी होती त्याच विरोधी पक्ष नेत्याने या ठिकाणी भंगार चोरीमध्ये त्यांचा सहभाग आढळला आहे. एकीकडे महापालिकेमध्ये कुंपणाने शेत खाल्ल्याचा हा प्रकार समोर आला आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे तुमची?
आपण बघतो आहे, गेल्या 2.5 वर्षापासनं विरोधी पक्षाचं सरकार होतं आणि पती विरोधी पक्षनेते आणि त्यांच्या पत्नी या महापौर, म्हणजे हा मला असं वाटतं इतिहासात पहिल्यांदाच आपण Jalgaon महापालिकेमध्ये बघितलं की महापौर पत्नी आणि पती हे विरोधी पक्षनेता, म्हणजे ही जी सांगड होती ही कोणी काहीही केलं तरी कोणाच्या लक्षात यायला नको असं हे 2.5 वर्षाचं महापालिकेमध्ये सगळा ताळमेळ चालू होता आणि कोणालाही कळणार नाही अशा पद्धतीने हे कामकाज केलं जात होतं आणि आता हे उघड होत आहे. आपण बघतो आहे 5-6 दिवसापासून पेपरला ज्या बातम्या वाचतो आहे तर भंगार म्हणजे भंगार विकले जाते आहे आणि आम्ही सातत्याने पाठपुरावा करत होतो की जे वाघूरचं गिरणा पंपिंग स्टेशन आहे, गिरणा पंपिंगला ज्या मशिनरी आहेत त्याचा लिलाव व्हायला पाहिजे, लिलाव व्हायला पाहिजे अशी मागणी करत होतो, सातत्याने पाठपुरावा करत होतो, पण तसं काहीही झालेलं नाही. आणि याच्यातून आत्ता जे पाईपलाईन चोरीला गेलेली आहे हे मोठं गोळबंगाल हे दिसून येत आहे आणि आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि जे जे आरोपी असतील त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे ही आमची सर्वांची मागणी असेल.
काही विरोधी पक्षनेते आणि महापौर सुद्धा त्यांचेच असल्यामुळे या प्रकरणामध्ये महापौरांचाही कुठेतरी हात असल्याचा संशय आहे. तर या प्रकरणातले जे सगळे प्रमुख सूत्रधार आहेत ते समोर यावे अशी तुमची मागणी राहणार आहे.
नक्कीच, मी पहिलेच म्हटलं की म्हणजे दोघी एकाच घरातले व्यक्ती असताना कोणाचं काय काम केलेलं आहे हे कोणालाही कळणार नाही अशा पद्धतीचं कामकाज मागील 2.5 वर्षामध्ये झालेलं आहे आणि त्याचं फलित आपण आता बघतो आहे की काय त्यांनी प्रकार केलेले आहेत. आणि जे जे मी तेच म्हणते की जे जे त्याच्यामध्ये आरोपी असतील त्याच्यामध्ये कोणीही असो, जे आरोपी असतील त्यांना कठोर शिक्षा ही झाली पाहिजे आणि तात्काळ त्यांना म्हणजे अटक झाली पाहिजे.